समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
आम्ही पहिल्यांदा कपाशीचं पीक घ्यायचो. त्याच्यानंतरला दोन तीन वर्षापासून आम्ही अद्रकीचं पीक घेऊ घेऊ राहिलो. आणि पहिल्यांदा आम्हाला कपाशीला चा साडेतीन चार एकर जर सरकी लावली तर आम्हाला तीस पस्तीस क्विंटल कापूस व्हायचा. पण आम्हाला शेळके साहेब भेटले, त्यांनी आम्हाला प्लॅन्टो कंपनीचे मार्गदर्शन करून आता त्याच तीन एकर चार एकरमध्ये आम्हाला कापूस बी जवळपास पन्नास साठ क्विंटलचा उतारा भेटू राहिला. तर आम्ही याच्यावर प्लॅन्टो वापरलं नव्हतं. मागच्या वर्षी चौदा गुंठ्यामध्ये मला तीस ते पस्तीसच क्विंटल अद्रक झाली. त्याच्यानंतर आम्ही यंदा अठ्ठावीस गुंठे अद्रक लावली. ह्या अठ्ठावीस गुंठ्याची अद्रक मी वीस पाच दोन हजार तेवीसला करेली. पहिल्या सुरुवातीला पिस्टीमची बीज प्रक्रिया केली, त्याच्यानंतरला मी रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार अठ्ठावीस गुंठ्याला एक गोणी वापरली. नंतर मी पिस्टीम सोडलं, प्लॅन्टो ड्रीप सोडलं आणि त्याच्यानंतर डबल साहेबांनी मला पिस्टीम वरून फवाराला बी दिलं आणि मारायला बी दिलं. तर माझ्या अद्रकीचं एकदम गिरनरी वाढली. ह्या वर्षी पाऊस कमी असताना बी पण मी प्लॅन्टोचे पूर्ण घटक वापरले. आता मी इकडं अर्धा प्लॉट काढला आणि मी एका असंच बेट उपटलं अद्रकीचं, तर मला एक किलो दीड किलो जवळपास खडा तो भरला. कारण की इकडं अव्वल काढली तरी बी मला भारी हे भेटलं वजन. आणि इकडं माझा प्लॉट आता याच्यापेक्षा एक दोन महिने शिल्लक राहणार, कारण की माझ्याजवळ थोडं पाणी आहे तर मी आता याला सोडणार. तर इकडं त्याच्याहीपेक्षा जवळपास दीड किलोच्या वरती खडा निघणार आहे, कारण की हिचं पोषण गिषण सगळं होणार आहे. मी चौदा गुंठे अद्रक काढली. आधी चौदा गुंठे अद्रकीमध्ये मला छप्पन क्विंटल अद्रक निघाली आणि आता हा अर्धा प्लॉट बाकी आहे, तर याच्यामध्ये बी जवळपास साठ क्विंटल अद्रक निघणार. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी अद्रकीत बी उत्पन्न वाढलं. ह्या अठ्ठावीस गुंठ्यामध्ये मला छत्तीस क्विंटल अद्रक वाढली मागच्या वर्षीपेक्षा. या वर्षी पाणी कमी असताना बी दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा अद्रक शिल्लक होणार. खर्च थोडा आला, थोडा समजा चार पाच दहा हजार रुपये शिल्लक येतो.
तर मंडळी, श्रीयुत संभाजी ढाकणे यांना या अठ्ठावीस गुंठे क्षेत्रामध्ये सरत्या हंगामात अद्रक पिकाचं सत्तर क्विंटल उत्पादन अपेक्षित असताना प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं एकशे सोळा क्विंटल अद्रक झालं आणि त्यांना सरासरी आठ हजार दोनशे रुपये इतका प्रति क्विंटल भाव मिळाला. म्हणजे त्यांना वाढीव शेहेचाळीस क्विंटलचे तीन लाख सत्याहत्तर हजार दोनशे रुपये जास्तीचं उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.